भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. पेणकरांना उत्स्फूर्तपणे, पेणकरांनी ज्या माझ्या घोषणेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला पाहिजे ती घोषणा आपल्या हवी. रायगड का खासदार कैसा हो, रायगड का खासदार कैसा हो. आतून पेटलो तरी हळुवार बोलतो मी, विशेष काहीच नाही व्यवहार बोलतो मी. ठेचून काढू सर्व साप हे विखारी, व्हेरी सुंदर. ठेचून काढू सर्व साप हे विखारी, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी. या निर्धाराने आपण सर्वजण एकत्र आलो. त्या भारतीय जनता पार्टीच्या निर्धार मेळाव्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचेच लाडके नेते, माजी मंत्री, विद्यमान आमदार आदरणीय रविशेठ पाटील साहेब, ज्यांनी या संपूर्ण रायगड जिल्ह्याचं नेतृत्व करून पनवेलपासून ते पोलादपूरपर्यंत भारतीय जनता पार्टीला बळ देण्याचं काम केलं, ते पनवेलचे आमदार आदरणीय प्रशांतदादा ठाकूर, व्यासपीठावर उपस्थित असणारे आणि ज्यांच्या कानामध्ये कार्यकर्त्यांची भावना सांगितली की ती प्रदेशापर्यंत पोहोचेल असा विश्वास मला वाटतो, ते व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचेच लाडके नेते, जिल्ह्याचे महामंत्री आदरणीय विक्रांतजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित असणारे अतुलजी काळसेकर साहेब, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम अतिशय उत्तम पद्धतीने पाहिलं, ते आदरणीय बाळासाहेब पाटील, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, खरं तर ज्यांच्यासाठी निर्धार आपण करायला आलो, ज्यांच्यासाठीची मागणी या ठिकाणी दिल्लीपर्यंत पोहोचली पाहिजे असा निर्धार करायला आलो, या जिल्ह्याचे नेते, जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार आदरणीय धैर्यशील दादा पाटील. खरं तर आपण सगळेच जण जिल्ह्याच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना विक्रांतजी, या जिल्ह्यामध्ये एक राजकीय वातावरण हे आता तयार झालेलं आहे. आम्ही दोन सभा घेतल्या, त्या दोन सभांमध्ये महाड पोलादपूर अशा दोन मतदार, महाड पोलादपूर आणि श्रीवर्धन अशा मतदारसंघाची एक मोठी भव्य दिव्य सभा माणगाव येथे पार पडली आणि अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाची सभा अलिबाग येथे पार पडली.
माझी अपेक्षा होती की विक्रांतजी आपण त्या सभेला त्या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे असतात, कारण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही किती मोठ्या प्रमाणावरती वाढली आहे आणि जनता आज किती मोठ्या प्रमाणावरती उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा भारतीय जनता पार्टीला द्यायला तयार आहे हे आपण त्या ठिकाणी पाहू शकला असतात. मला निश्चितपणाने संघटनात्मक दृष्टिकोनातून आपल्याला सांगायचं आहे, कारण संघटनात्मक दृष्टिकोनातून आपली झालेली ताकद ही आज किती आहे हे आपल्यापर्यंत पोहोचण्याची निश्चितपणाने आवश्यकता आहे. विक्रांतजी, या जिल्ह्यामध्ये चार मतदारसंघ आहेत. या चार मतदारसंघामध्ये तेराशे पंच्याण्णव हे बूथ आहेत, अकराशे ऐंशी बूथ हे गठीत झालेले आहेत, पाचशे शक्ती केंद्र प्रमुख आहेत, जे शक्ती केंद्राच्या मागे त्या ठिकाणी पाच पाच बूथ आहेत, ते पाचशेच्या पाचशे शक्ती केंद्र प्रमुख हे या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत. आपण विधानसभा निहाय जर या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद पाहिली तर आपल्याला लक्षात येईल की आज या पेण मतदारसंघामध्ये ही सभा पार पडते. कमी कालावधीतल्या नियोजनामध्ये जर भारतीय जनता पार्टीची इतकी मोठी ताकद ही एकाच ठिकाणी एकाच मंचावरती त्या ठिकाणी एकत्रितपणाने येत असेल तर निश्चितपणाने हा पेण मतदारसंघ हा दोन लाख मताधिक्याने या ठिकाणी पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी मला द्यावासा वाटतो. अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये पन्नास हजार पेक्षा जर एक पद जरी कमी आलं तरी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा आपण बोलेल ती शिक्षा भोगायला विक्रांतजी तयार आहे. त्या ठिकाणी श्रीवर्धन मतदारसंघामध्ये आम्ही चाळीस हजारापेक्षा कमी येणार नाही. महाड सारख्या दुर्गम परिसरामध्ये आपला कार्यकर्ता काम करत असताना तीस हजार पेक्षा त्या ठिकाणी सुद्धा आपण कमी येणार नाही. अशा मोठ्या प्रमाणावरचा संघटनात्मक त्या ठिकाणी ताकदीवर आधारलेला मतदार हा हक्काचा मतदार या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे वाट पाहतोय की भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती आम्हाला मतदान करायची संधी द्या, आम्ही त्या ठिकाणी दाखवून देऊ की भारतीय जनता पार्टीचा कमळ चिन्हावरचा उमेदवार कसा निवडून येत नाही. आपण या जिल्ह्यातल्या संघटनात्मक बाबींचा पाहणी केली, परंतु आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदा साली त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं केंद्रामध्ये सत्ता स्थापन झालं आणि या जिल्ह्याला कधी नव्हे ते या जिल्ह्याच्या प्रवेशद्वारावरती आदरणीय प्रशांतदादा ठाकूर यांच्यासारखा दमदार आमदार त्या ठिकाणी निवडून आला. दोन हजार एकोणीस ला या जिल्ह्याचं विभाजन झालं आणि जिल्ह्याचं विभाजन झाल्यानंतर सुद्धा दक्षिण रायगडच्या त्या ठिकाणी प्रवेशद्वारावरती आदरणीय रवी शेठ पाटील साहेब यांनी झेंडा रोवला आणि भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी आमदार निवडून आला. परंतु दोन हजार चोवीस ला मी आत्मविश्वासाने सांगतो की या जिल्ह्याचं परिवर्तन करणारा, या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी कानाकोपऱ्यामध्ये पोहोचेल, नरेंद्र मोदींचं स्वप्न साकार करणारा खासदार हा धैर्यशील पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. धैर्यशील पाटील यांना केंद्रामध्ये खासदार म्हणून आपल्याला पाठवायचं आहे. आत्मविश्वासाने सगळे आम्ही एकत्र आलो. या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये नरेंद्र मोदीजींच्या योजना पोहोचल्या, परंतु दोन हजार चौदा पासून या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणाचं काम हे विकास कामाच्या दृष्टीने या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारने उभं केलं. आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये ज्यांचं स्थान हे आराध्य दैवत म्हणून आहे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगड किल्ल्याच्या दुरावस्था झाल्यानंतर त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. परंतु दोन हजार चौदा साली भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं. या ठिकाणी नेतृत्व करणारे आपल्या सगळ्यांचे लाडके पालकमंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांनी निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी दाखवून दिलं की रायगड किल्ल्याच्या पुनर्स्थापनेसाठी, त्या ठिकाणी रायगड किल्ल्याच्या संवर्धनासाठी त्या ठिकाणी सहाशे पन्नास कोटी रुपयाचा भरीव तरतूद ही आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली झाली. आपल्याला माहिती आहे की या सगळ्या जिल्ह्याला जोडणारा रस्ता जो आहे तो इतके वर्ष प्रलंबित असलेला रस्ता मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या कार्यकालामध्ये निपटला. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की खारेपाटातला पाणी प्रश्न जर कोणी लावून नेला असेल आणि तो पडतडीत नेला असेल तर तो भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातूनच या ठिकाणी पार पिला पार पाडला गेला, हे सगळ्यांनी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या जिल्ह्यामध्ये वेगवेगळी विकासाच्या विकासाच्या कामाला गती मिळत असताना भारतीय जनता पार्टीची एवढी मोठी ताकद ही भारतीय जनता पार्टीची या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेली असताना भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी खासदार निवडून आला तर आपल्याला नरेंद्र मोदींचं स्वप्न साकार करण्यासाठी त्या ठिकाणी एक हक्काचा माणूस मिळेल. आज या जिल्ह्यामध्ये आपली या ठिकाणी विधानसभेमध्ये असलेली ताकद म्हणून आपण दोन आमदार या तीन आमदार या जिल्ह्यामध्ये आहेत, परंतु जिल्ह्याचे प्रश्न हे केंद्रामध्ये दिल्लीमध्ये हे हक्काने कुणाच्या खांद्यावरती मान टाकून हा इथला मतदार मांडू शकतो तर एकमेव पर्याय म्हणजे धैर्यशील पाटील आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.